नागज येथील खोतवस्ती येथे असणारे बंद घर फोडून घरफोडी करणाऱ्या सराईत चोरट्यास पोलिसांनी जेरबंद केलंय आणि या चोरट्यांकडून चोरीतील सोन्याच्या दागिन्यांसह दोन लाख पंचावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने SANGLI तील गुजराती हायस्कूलजवळ सदरची कारवाई केली आहे. विनायक बजरंग खुटाळे, वय वर्ष तीस, राहणार संजयनगर असं अटक केलेल्या सराईताचं नाव आहे. SANGLI सह जिल्ह्यात घरफोडी करणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिले आहेत आणि त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होते आणि यावेळी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांना माहिती मिळाली की संशयित विनायक खुटाळे हा चोरीतील दागिने विक्री करण्यासाठी जुना बुधगाव रोडवरील ट्रक अड्डा ते गुजराती हायस्कूल परिसरात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने या ठिकाणी तातडीनं सापळा लावला असता संशयित खुटाळे हा त्या ठिकाणी उभा असलेला दिसला आणि यावेळी त्याला ताब्यात घेऊन तपासणी केली असता त्याच्या पिशवीमध्ये सोन्याचे दागिने मिळाले. दागिन्यांबाबत चौकशी केली असता त्याने सदरचे दागिने हे नागज येथील बंद घर फोडून चोरल्याचे आहेत असं सांगितलं. त्यावेळी त्याच्याकडून दोन लाख पंचावन्न हजारांचे दागिने जप्त करत त्याला अटक केली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.